नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता मी चाललो उद्योगाला. आज आहे एक उदक शांत नेहमीप्रमाणे. आज आहे तारीख तारीख जाऊ द्या, मी तुम्हाला सांगतो. आता चाललो आहे मी माझ्या मित्राकडं. तो सांगलीचा मित्र आहे, तो आला आहे पुण्यामध्ये, जो की आम्ही पाठशाळेमध्ये एकत्र होतो. एकत्र म्हणजे तो सहाध्याय नव्हता माझा, माझ्याबरोबर तो शिकत नव्हता, तो त्याच्या त्याचा ग्रुप वेगळा होता, पण आम्ही एकत्र एका वर्षात आम्ही होतो. तर आज त्याच्याकडेच उद्योग आहे. तर आज तो आला आहे तिकडनं. तर म्हटलं पुण्यात मी राहतो, तेव्हा मला त्यांनी फोन केला आधी, त्यामुळे मी तर चाललो आहे. तर जायचं आपण उद्योगाच्या ठिकाणी, उदक शांत तिथं करायची आपल्याला. आणि आज आहे हा चालला आहे जानेवारी महिना आणि आज आहे बारा बारा तारीख. काल अकरा होती आणि आज बारा तारीख आहे. तर सुप्रभात सगळ्यांना. आणि ह्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्यानं स्वागत आहे. नवीन गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात आणि शिकूयात. या ठिकाणी six sixty eight percent video export होतो आहे, आपला कालचा व्हिडिओ एडिट होतो आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही वास्तुशुद्धीसाठी उदकशांत आणि नवग्रहांची पूजा या ठिकाणी करतो आहे. समोर मांडेल. कुठलेही कार्य सुरू करताना तुम्हाला गणपतीपूजन आणि कलशपूजन आणि मातृका पूजन एवढं तर करणं गरजेचं आहे. ह्याला म्हणतात स्वस्ती पुण्यावाचन. आणि नंतर मग आपण करतो नांदी श्राद्ध, ह्याला पूर्ण पुण्यावाचन. म्हणजे मातृका पूजन न करता नुसतं स्वस्ती वाचन म्हणजे गणपतीपूजन, कलशपूजन आणि मातृका पूजन, नांदी श्राद्ध म्हणजे पूर्ण पुण्यावाचन. तर या ठिकाणी पूर्ण पुण्यावाचनाची तयारी सुरू आहे. सुपाऱ्या मांडतोय मातृकांच्या नावाने आणि बाकी समोर त्यांची तयारी पुढं पुढं सुरू आहे. हा एक आश्रम आहे आणि या आश्रमाची आश्रम आता परत तयार होणार आहे, अजून काम राहिलं आहे बऱ्यापैकी. तर म्हणले तुम्ही पहिलं हे पूजा करून घ्या, मग आपण पुढच्या कामाला सुरुवात करू, असा सगळा विषय आहे इथं. वा मारतं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वे दक्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो.
जय जय करुणाब्धे महादेव शंभो नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्रायै नियता प्रण.
नमः प्रकृते भद्राय नियतां प्रणतकामम्.
एक चमचाभर पाणी सोडा आणि फुल ठेवा
इष्टकुलाराध्यदेवताभ्यो नमः. एते पूगीफलताम्बूलं समर्पयामि.
उजव्या हातामध्ये घ्या तुम्ही.
वृद्धान् ब्राह्मणान् कुर्वादींश नमस्कृत्य नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः.
तिथं बसून सगळ्या गुरुजींना नमस्कार करा. गोविंदाय नमो नमः.
उत्तरे कर्मण्य विघ्नमस्तु, दीर्घायुष्यमस्तु.
विघ्नमस्तु युष्यमस्तु.
फुल ठेवा. आता हातामध्ये अक्षर आहे. साक्षरपाणी तुमच्या हाताने हात जोडून बसा. वरदमूर्ती श्रीमन महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो
इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, नमः. वासुदेवताभ्यो नमः. मातापितृभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. शचीपुरन्दराभ्यां नमः. आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो सुमकश्चैकदन्तश्च
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरः विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः बालच.
विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वारशे. तर इथे या ठिकाणी आम्ही ग्रहांची स्थापना करत आहे. समोर ग्रहांचं हे मंडल आहे, तुम्ही पाहताय. तर नवग्रहांची स्थापना या ठिकाणी आम्ही करतोय दोघं जण. आणि ह्यानंतर मग आम्ही अपामार्जन या ठिकाणी म्हणणार आहे. आणि ह्या ठिकाणी सुरू आहे ग्रहांचं हवन. वास्तूमध्ये वास्तू आपण ज्या वेळेला तयार करतो त्यावेळी मुळात वास्तुशांतच करतात, परंतु हे काम जे आहे हे पूर परिपूर्ण व्हावं ह्यासाठी, कुठल्याही विघ्न येऊ नये ह्यासाठी उ उदक शांत अपामार्जन स्तोत्र आणि ह्या ठिकाणी ग्रहांचं हवन आम्ही आता पूर्ण करतो. तर मित्रांनो, आता उद्योग झाला पूर्ण आणि आता आपण चाललो आहे घरी. आणि आता ह्यानंतर घरी एक काम आहे, आपल्या ऑफिसमध्ये काम आहे, तिकडं जाऊयात. तर मित्रांनो, आता आपण आहोत ऑफिसमध्ये. हे आमचे मित्र, happy birthday Raju sir, happy birthday.
नमस्ते नमस्ते.
सगळ्यां यांचा हॅपी बर्थडे. सगळ्यांनी यांना कमेंटमध्ये विश करायचं हॅपी बर्थडे.
धन्यवाद. धन्यवाद.
हे आमचे भाऊ थोरात आणि आज आपली बिशी आहे, तर मजा येणार आहे आज. Let's party.